नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज सोलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात दुःखद घटना घडलेला आहे. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांनी गेल्या 30-35 वर्षापासून या सोलापूर महानगरपालिकेचे अनेक पदं भूषवलेले आहेत. ते महापौर होते, पक्षनेता होते, विरोधी पक्षनेता होते, परंतु त्यांनी गेल्या 35 वर्षापासून या ठिकाणी सोलापूर शहराचा कसं विकास करायचं, कसं पाणी सोलापूर शहरात आलं पाहिजे, सोलापूर शहरामधलं जे काही समस्या आहे, ड्रेनेजचे जे ब्रिटिशकालीन आहेत, ते सर्व कामं करण्यासाठी या ठिकाणी भरपूर प्रयत्न केलेला आहे. या सोलापूरवासियांचा जे काही मूलभूत सोयीसुविधा होते, विकास कामं होते किंवा घरकुलच्या योजना होते किंवा आत्ता पाणी पुरवठा व्यवस्थित झालं पाहिजे. खरं तर महेश अण्णा जर महानगरपालिकेत नगरसेवक नसले असते तर सोलापूर शहराला 8 ते 10 दिवसात पाणी मिळालं असतं, परंतु महेश अण्णामुळं अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवण्यात आलेला आहे. परंतु या शहरामध्ये बघितलं मोठमोठे उद्योगधंदे उभा झाले पाहिजे, IT park यायला पाहिजे, लघु उद्योग या ठिकाणी आलं पाहिजे, MIDCमध्ये गव्हर्मेंट पार्क झालं पाहिजे. असं अनेक योजना त्यांनी आजपर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधी करू शकला नाही. ते करण्याचं मानस त्यांचं होतं, परंतु गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी आमदारकीला इच्छुक होते, 3 वेळा पडले, यावेळी 100% निवडून येणार होते, परंतु दुर्दैवानं त्यांनी या ठिकाणी त्यांचा पराभव झालं. परंतु त्यांचं जे काही स्वप्न होतं IT पार्कचं किंवा सोलापूर शहराचं विजन करायचं, सोलापूर शहरात कुठलेही बेरोजगार राहू नये, रोजगार मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून त्यांनी काम करत होते. त्यांचं काम जे अधुरं राहिलेलं आहे ते कोठे परिवाराने आणि सोलापूरकरातले लोकप्रतिनिधींनी करावं म्हणून त्यांच्या या दुःखद घटनामुळं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
कैलासवासी विष्णुपंत कोठेबरोबर 1978 पासून माझे संबंध होते. काही वेळेला नामदार सुशीलकुमार शिंदेना भेटण्याकरता त्यांची भेट घ्यायची. या दरम्यान 1992मध्ये कैलासवासी महेश कोठे हे महापौर झाले आणि बापूजी नगरमधून मी त्यावेळेला नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो. जनतेच्या प्रश्नावर, श्रमिकाच्या प्रश्नावर, झोपडपट्ट्याच्या प्रश्नावर आणि वॉर्डातल्या मूलभूत सुविधा संबंधी ते महापौर असल्यामुळं अनेकदा त्यांच्याकडे जाण्याचा योग आला. त्या पद्धतीचं सहकार्य ते करत होते. असं 1992 पासून त्यांच्याबरोबर माझे मैत्रीचे संबंध निर्माण झाले. 95ला आमदार झालो. अनेक प्रश्न त्यावेळेला महानगरपालिकेकडे प्रलंबित होते. त्यावेळेला त्यांच्या कानावर या गोष्टी घालायच्या. अशा पद्धतीनं त्यांच्याबरोबर गेले 32 वर्षापासून माझा मैत्रीचे संबंध आहेत आणि असा माणूस प्रयागराजला गेला आणि अमृत पर्वामध्ये स्नान करण्याकरता जाण्याची तयारी करत असताना त्या नाटकाला आणि ते जग सोडून गेलेले आहेत. अशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेता, अनेक वर्ष महानगरपालिकेचा किंग म्हणून वावरलेला, विशेष करून जुन्या घरकुलमध्ये पाणी, रस्त्याने ड्रेनेज आणण्याची महत्त्वाची कामगिरी केलेला कैलासवासी महेश कोठे आपल्यामधून निघून गेलेले आहेत. याबद्दल मी समस्त श्रमिकाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.